नमस्कार मित्रांनो, आता आपण बँड्राला निघालो आहे. थंबायला तुम्हाला कळत असेल आपली आज गाडी जरा मॉडिफाय होते. मी आजी गाडी दिली आहे सर्व्हिसिंगला आणि ती दिली आहे बोरिवलीमध्ये. तर माझा गॅरेजवाला आहे त्याच्याकडेच मी देतो आणि आता आपण तिकडे चालतो आहे. तर बँड्रा स्टेशनला पोहोचलो आहे मी. आता इकडनं डायरेक्ट चाललो आहे बोरिवली. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे बोरिवलीला उतरलो आहे आणि या बोरिवलीच्या स्कायवॉकवरनं चालत चाललो आहे, कारण खालून जाम गर्दी आहे आणि रिक्षा मिळत नाही आहे. तर गोविंदनगर आहे तिकडे जायचं आहे आपल्याला. तिथे आपला गॅरेजवाला आहे आणि तिथे आपली गाडी दिलेली आहे सर्व्हिसिंगला. तर मार्केटमधून जाम कंटाळा आला यायला आणि एक प्रॉब्लेम झाला की फाईन लागलं. माझा पास होता मालाडपर्यंत आणि मला लक्षात नाही आलं की मी प्रत्येकाला मालाडच्या पुढे तिकीट काढतो आणि मी तिकीट नाही काढता असंच ट्रेन आणि ट्रेनमध्ये चढलेलो आणि भेटले टी सी. आपला ना आपला पावती दाखवतो. बोलत होतो जरा कमी करा काहीतरी, आपले फॉल्ट आहे, आपलं लक्षात नाही आलं. कुठे गेली? हाय हे बघा, दोनशे रुपयाचं पडले, दोनशे रुपयाचं. शंभर रुपये घ्या, शंभर रुपये बोलत होतो त्यांना, पण नाही घेतले. ठीक आहे, जाऊ दे, आपली चुकी आहे. माझ्या पण लक्षात आलं, मी घाईघाईमध्ये निघालो आणि पुढे आलो. तर आता आपण चाललो इथे आणि तुम्ही विचार करत असाल मी बोरिवलीला कुठे सर्व्हिसिंगला देतो का, सर्व्हिस सेंटरला का देत नाही, तर सांगतो. बऱ्याचदा मी सर्व्हिस सेंटरला गाडी दिली आहे, पण सर्व्हिस सेंटरला काय मला असं प्रत्येक वेळेला मिळालं नाही काय रिझल्ट. म्हणजे गाडी सर्व्हिसिंग केल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आपलं रंग दाखवायला लागते. तर मला सर्व्हिस सेंटरला मी गाडी तेव्हापासून देत नाही. हा काही पार्ट वगैरे असेल तर मी सर्व्हिस सेंटरला नक्कीच जातो. पण आता आपण इकडे दिलेली आहे गाडी, सांगतो तिकडे भेटल्यावर ते तुम्हाला बाकीचं सांगेन. आता इकडून उतर, मग गॅरेजच्या जवळ पोचू आपण. चला तर मित्रांनो, फायनली आपण गॅरेजजवळ आलेलो आहोत आणि आपली गाडी आपल्या समोर उभी आहे. एक नंबर दिसते आहे, भारी लुक. कदाचित तुम्हालाही आवडेल, मला तर आवडलेली आहे. ब्ल्यू अँड ब्लॅकचं कॉम्बिनेशन झालेलं आहे. डेमध्ये भारीच वाटेल, रात्री तर एकदम आता ती भरगच्च अशी भरीव गाडी वाटते. आणि आपण आलो ते हे ओम ऑटो गॅरेज आहे आपल्या Ramesh bhaiचं. इथे कॉन्टॅक्ट कसा आला तेही सांगतो.
कारण मी इथे देतो आणि बोरिवलीला आणि यांच्याकडेच देतो सर्व्हिसिंग करायला, कारण या दादा आपले Ramesh bhai मस्त सर्व्हिस करतात. तर मी तीन तीन महिने मी सर्व्हिस करायची मला गरज पडत नाही. तर नो डाऊट मी इथे देतो. आणि ती कशी आली ओळख, माझी मैत्रीण आहे प्रथा, त्या प्रथा इथेच राहते. तर तिची गाडी एकदा मी चालवलेली ॲक्टिवा, ओल्ड ॲक्टिवा तिची, आणि जेव्हा ती चालवली तेव्हा तिचा जो गाडी जी चालवली तेव्हा एकदम मक्खन की तरह चालवली ती. मग तेव्हाच मी तिला विचारलं, भाई तू कुठे करते सर्व्हिसिंग? मग तेव्हा तिने मला इथला ॲड्रेस दिला, हा सजेस्ट केला. आणि तेव्हा नंतर मी हा क दादांना भेटलो आहे आपल्या Ramesh bhaiला, आणि त्यांच्याकडे सर्व्हिसिंग करतो आहे आतापर्यंत. तर तुम्हाला आता गाडी दाखवतो, आपली गाडी कशी वाटते ते बघा, आणि तुम्ही पण सांगा कमेंट्समध्ये गाडी कशी वाटते. आपण Ramesh bhaiला पण भेटूया, पण आधी गाडी बघा. यस, तर ही आहे आपली गाडी आणि आता गाडीला लागलं आहे मरगाड. तर भारी असं मजबूत मरगाड आहे, दिसतंय तुम्हाला. आता हे डेचा एक व्हिडिओ मी बनवीन आणि त्यासाठी तुम्हाला दाखवीन. आता हे बॅकचा एक मरगाड आहे, हेही मजबूत आहे आणि एकदम हेवी गाडी आता वाटते. तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो नक्की सांगा. आता आपण बाकी बरंच काम आहे या गाडीचं. आता महाराजा सीट बनवायची आहे, परत मागे आपण केस बॉक्स आहे तो लावणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला वेगळीकडे जायचं आहे. त्याचा व्हिडिओ मी नंतर वेगळा बनवणारच आहे. आणि हा समोरून लुक आहे ते बघा. आणि हे पहिलं मरगाड आणि ह्या मरगाडमध्ये भरपूर फरक आहे. आता हे एवढं जाडं दिसतंय आणि एकदम मजबूत. कशी वाटते गाडी नक्की सांगा. Ramesh bhai, <laughs> हे आपले Ramesh bhai नमस्कार.
नमस्कार.
तर आपण यांच्याकडे येतो गाडी सर्व्हिसिंग करायला आणि ह्यांचा गॅरेज आहे. अच्छा क्या मस्त लग रहा है, एक नंबर. मित्रांनो Ramesh bhaiचं लोकेशन आहे, जर तुम्हाला पण इथे बोरिवली कोणी राहत असेल तर बोरिवलीचं लोकेशन मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीनच. तर नक्की यांच्याकडे या आणि सर्व्हिसिंग करा, मस्त सर्व्हिसिंग करतात. मी स्वतःचं चांगलं उदाहरण देतो, मी सर्व्हिसिंग सर्व्हिस सेंटरला स्वतः जातो, पण मला तिकडे मी सॅटिस्फाईड नाहीत. पण आपला Ramesh bhai कधी बी एकदम रेडी, तर त्या मस्त सर्व्हिसिंग करतात, नो डाऊट. Thank you. <laughs> और आप कुछ कहेंगे?
नहीं, आप आपका ड्राइविंग अच्छा है, आप इतना लंबा से आते हैं, वही और क्या बोले
यस, thank you. और राइडर लोगों के लिए कुछ संदेश है?
राइडर लोग के लिए
क्या संदेश है?
क्या बोलूँ, जो चलाते हो हेलमेट पहनो, ड्राइविंग सेफ करो, आराम से चलाओ.
<laughs> Yes yes, thank you thank you.
Thank
Yes. तर मित्रांनो आता आपली गाडी इथे आहे आणि डेमध्ये तुम्हाला वेगळा लुक दाखवीनच नंतर. तर आता आपण इथून निघतो आहे आणि मरगाडचे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगेन की किती झाले आहेत. तर तुम्हाला ऐकायचं आपण Ramesh bhai मरगाड का कितना आहे?
एसेसरी का ट्वेंटी सेवन
हां, ट्वेंटी सेवन. तर दोन हजार सातशेचा ते मरगाड मिळालेलं आपल्याला. चांगलं मिळालं आहे आणि मस्त आहे, मजबूत आहे.
हैवी ड्यूटी है, हैवी ड्यूटी है.
सॉरी, हां येस, एक
इससे दूसरा पतला भी आता है, वो मज़ा नहीं आता है अपने को.
पतला वाला ना, हाँ दूसरा पतला भी आता है, हाँ राईट, मैं देखा है.
हाँ, ये थोड़ा ज़्यादा है.
तर आपल्याला हेवीच पाहिजे होतं, तर भारी झालेलं आहे, मी भरपूर खुश झालेलो आहे. आता वैशूला आपण दाखवणार आहोत घरी गेल्यावरती, पण यानंतर तुम्हाला दिवसाचा लुक पण मी एकदा वेगळा करून शेवटला व्हिडिओला टाकणार होतो.
तर परत एकदा तुम्हाला लुक दाखवतो. एकदम मजबूत झाले मित्रांनो, मजबूत. आता गाडीशी हेवी वाटते ना, जबरदस्त. आणि हे गॅरेज आहे. आता लाईटमध्ये तुम्हाला हे दिसत नाही ओम गॅरेज. तशी बाकीची मंडळी आहेत, इनके हे गॅरेजमध्ये काम कर रहे हैं. आप दोस्त, सॉरी आपका मुलाकात रह गया, आपका नाम?
देवेंद्र. देवेंद्र.
देवेंद्र, अरविंद और बंदे आप?
अरविंद. अंगद.
अंगद, हाँ, तर तीनों जन और एक बंदा है.
अखिल.
यस, तर thank you. तो ये मित्रांनो हेच आपले सर्व्हिसिंग करत असतात, अ, मस्त सर्व्हिसिंग करतात. और कुछ मैसेज है हमारे सब्सक्राइबर के लिए, आओ बुलाओ आप सबको.
सेट सेट कर दिया अभी हम लोग, बाकी नहीं बोल पाएंगे.
<laughs> तर मित्रांनो खरं इकडे या अ, बोरीवलीला मस्त. मी तर बोलतो खरोखर तुम्ही इकडे या, एकदा सर्व्हिसिंग करून बघा. तुम्ही जर सर्व्हिस सेंटरला देत असाल तर तर मी अन घेतलेला अनुभव आहे म्हणून मी तुमच्यावर शेअर करतो आहे. आपले जे आहेत Ramesh bhai, Ramesh bhai एकदम तुम्हाला काहीतरी कन्सेशन पण देतील तुम्हाला, चांगला म्हणजे कमी याच्यात तुमचं सर्व्हिसिंग पण होऊ शकतं. तुम्ही त्या खरं मा मस्त माणूस आहे हा. अ, मी बोलतो त्याच्याशी. Ramesh bhai, अगर मेरा वीडियो कोई देख के आ रहा है इधर बंदा, तो क्या उनको कुछ मिलेगा की नहीं, डिस्काउंट विस्काउंट?
हम्म. आएगा तो मिलेगा ना.
नक्की मिळेल तुम्हाला मित्रांनो.
पक्का पक्का.
आणि जर माझा व्हिडिओ बघून तुम्ही इथं येत असाल तर नक्की नाव सांगा, अ, तर ते तुमची सर्व्हिसिंग खरं मस्त करतील.
राइट राइट.
एकदा देऊन बघा, नो डाऊट. मी तुम्हाला परत एकदा बोलतो, अ, एकदा ट्राय करा. तुम्ही सर्व्हिस सेंटरला जाता ठीक आहे, पण मी सर्व्हिस सेंटरला दोन भरपूर बऱ्याच वेळा दिलेली आहे, पण I am not satisfied. पण मी इकडे दिल्यावरती मी भरपूर सॅटिस्फाईड आहे. मी माझ्या गाडीला भरपूर मस्त की जपतो पण, आणि हे सर्व्हिसिंग खरं चांगले करतात. तर कोई आए तो बंदे को देना डिस्काउंट जरूर घ्या.
जरूर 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 देंगे.
चला तर मित्र, thank you thank you.